तुमच्या गर्दीला पाहून सरकार थोडं तालावर येऊन राहिलं, पण ते थोडं तालावर आलं, जास्त नाही आलं. आता त्यांनी काय केलं माहित आहे का? का आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातून येणाऱ्या गाड्या थांबवलेल्या आहे. थांबवल्या आहे का? त्याच्यानं ते थोडे जिल्ह्यात ऍक्टिव्ह प्रशासन करत आहे आणि काही गाड्या इकून परत जाण्याचा पण प्रयत्न करत आहे. काही कार्यकर्त्याला सांगत आहे का तुम्ही थांब ऐका ना माझं, काही आमचे काही केसाले म्या पॉलिश लावलं पण तसे पांढरे झालेच आहे ना राजा. तर ते सुद्धा थोडे थोडे कार्यकर्ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आंदोलनाची धग
तुम्ही मागं आहे ऐकायला आला म्हणजे.
किती दिवस आपली टिकन ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला चिंतन मंथन करावं लागेल. आचारसंहितेची भीती आहे आणि वरचा निसर्गानं आपल्याला खूप साथ दिली. त्या देवाचं खरं तरच आभार मानायला पाहिजे परमेश्वराचं. फक्त ते तुटून पडलं का मग आपला काय वांदा होऊन हाही थोडासा प्रश्न आहे, जास्त नाही आहे. कितने भी बड़ी धार होए तो हम रहेंगे यहाँ, कोई वो जाने वाला नहीं ना वापस. फक्त वरतून पाऊस आला तर काय करायचं, अंगातले कपडे चड्डी बन्यान राहू द्यायचं, मस्त आंघोळ करून घ्यायची. वॉटर पार्क असते ना तसं जमून टाकायचं. आपल्या गरीबाचा हाच वॉटर पार्क. फक्त चड्डी बन्यान राहू दे जा, नाही तर वाहन वाहन. आता दोनदा फोन आले गिरीश महाजन, गिरीश साहेब महाजनचा, बावनकुळे साहेबांचा, इथले एस डी ओ आणि प्रशासकीय अधिकारी काही येऊन आम्हाला भेटले. आता सरकार अडलं आहे का तुम्ही मुंबईला या, आम्ही म्हणतो का तुम्ही नागपूरला या. पहिले माझा ऐकून घ्या मग अभिप्राय द्या, लक्षात घ्या. आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या बावीस मागण्या, बावीस मागण्याचे बावीस सचिव लागल, बावीस मंत्री लागल, आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे. मुख्यमंत्री लागल बैठकीला, कारण चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे का, याला काढा त्याला ठेवा अशी आहे का?
याला काढा आणि त्याला ठेवायला मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही तर पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करा लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा कराव काय, दही कराव काय, तिच्यातलं साय काढाव काय, ह्या अडचणी आहे, लक्षात घ्या. आणि दोन डाव मला वाटते मुख्यमंत्र्यांना आपल्याला तिकडे बोलावलं, आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचितही वाटलं नाही. आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे का बावीस सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला अर्थ उरत नाही. चर्चेतून मार्ग निघू शकतं. जसं मागच्या वेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले. एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे हजार रुपये वाढले, सहा हजार मागितले तरी हजार वाढले का नाही वाढले. दुसरं, जे गावात घरकुल भेटत होतं ते घर